जुन्नर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सतीश गाढवे यांचं कामकाज चांगलं नाही, सर्वसामान्यांची कामं करत नाहीत, सदस्यांना विश्वासात घेत नाही, म्हणून जुन्नर पंचायत समितीने 2 दिवसापूर्वी झालेल्या मासिक समितीच्या मासिक सभेमध्ये सतीश गाढवे हटाव अशा प्रकारचा ठराव केल्याची माहिती आहे. आपल्यासोबत जुन्नर पंचायत समितीचे सदस्य दिलीपराव गांजळे आहेत. गांजळे साहेब, काय सांगाल? माहिती अशी आहे की गटविकास अधिकारी सतीश गाढवे हे या पंचायत समितीला नको असा ठराव केल्याची माहिती कळते, आपण काय सांगाल?
सर, गेले वर्षभर आम्ही पंचायत समितीचा कारभार राबतोय. वर्षभरामध्ये BDO Satish Gadhave यांच्या कामकाजावर जनता नाराज आहे, सदस्य नाराज आहेत, सभापती उपसभापती सर्व मंडळी नाराज आहेत. कारण त्यांचे एक हाती म्हणजे त्यांचा जो कारभार आहे तो त्यांच्या मानाने चालतो. कुणाला विश्वासात घेतलं जात नाही, अधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाही आणि पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही. त्यामुळं लोकांची कामं होत नाहीत. ज्यावेळेस आमच्या मावळपट्ट्यातून आणि आणेपासून तर नाण्यापर्यंत ज्यावेळेस लोकं येतात त्यावेळेस त्यांची त्या सभागृहामध्ये किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांना ते टाळाटाळीची उत्तरं देतात. त्यांच्याकडे जे काम घेऊन येतो त्याला आज ये उद्या एलपाटे मारावं लागतात. त्यामुळे जनता पूर्ण त्रस्त आहे. त्या जनतेने आमच्याकडे गाराणे सांगितली का आमची कामं होत नाहीत. आत्ताच अलीकडचे डची यादी करणं काम ग्रामसेवकांनी ठराव घेतला जिल्ह्याचा का आम्ही ते करणार नाही. आमच्या BDOंनी विस्तार अधिकाऱ्यांना सांगितलं का तुम्ही ती कामं करून घ्या, त्यांनी त्यांचं ऐकलं नाही. डची यादी जर केली नाही तर घरकुल योजनेपासून जे वंचित लोकं राहतील त्याला जबाबदार कोण? कारण दारिद्र्यरेषेखालील यादी संपलेली आहे. डच्या यादीमध्ये जी लोकं येतील त्यांना घरकुल देण्याचा सरकारचा मानस आहे. 2019 सालापर्यंत संपूर्ण लोकांना सरकारचा मानस आहे घरकुल योजना पूर्ण द्यायची आणि कुणीही बेघर राहायला नाही पाहिजे. त्यामध्ये जर आपले डची यादी तयार करून पाठवायला अधिकारी सक्षम नसतील तर आपल्या तालुक्यातील जनतेचंही नुकसान होणार आहे. त्यामुळं BDOवर जो आम्ही पंचायत समितीच्या मासिक मिटिंगमध्ये तो ठराव घेतला का यांनी जे कामकाज करतात हे आम्हाला मान्य नाही, आम्हाला विश्वासात घेत नाही, म्हणून तो ठराव झाला.
सतीश गाढवे यांचं कामकाज चांगलं नाही हे समजायला वर्ष लागलं?
नाही, जर वर्ष लागलं नाही, वर्षभर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करीत होतो. वर्षभरात आम्हाला वाटलं महिना 2 महिन्यात 4 महिन्यात सुधारतील, परंतु त्याच्यानंतर गेले 3-4 महिने झाले त्यावेळेसच आमची त्यांच्या थोडंसं शाब्दिक चकमक झाली होती. म्हणजे ते कामकाजात सुधरत नाहीत, परंतु हे सर्वांच्या लक्षात येण्याकरता थोडाफार वेळ जातो आणि आम्हाला एक त्यांना सुधारण्याची संधी दिली होती, पण ते त्यामध्ये काय पास झालेले आम्हाला वाटत नाही आणि जुन्नरच्या जनतेला वाटत नाही. सर, विशेष सांगायचं म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होतो. सालाबादप्रमाणे शिवजयंती उत्सवासाठी आपल्याला जिल्हा परिषदेकडून 2 लक्ष रुपये निधी मंजूर होतो खर्च करण्यासाठी, तो दरवर्षी होतो. ह्या वर्षी जुन्नर तालुक्यातील काही सदस्यांनी आम्ही एक ठराव मंजूर केला का आम्हाला 5 लक्ष रुपये शिवजयंतीकरता मिळावं, आमचा तो प्रस्ताव जिल्हा परिषदेमध्ये सादर आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या गटनेत्या सौ आशाताई बुचके यांनी अतितातडीचं अध्यक्षांची भेट घेऊन त्यांना सांगितलं, अध्यक्ष साहेब आमचं या पैशामध्ये यात्रा चांगली करता येत नाही, याच्याकरता कुठेही तुम्ही कमी पडू नका. म्हणून त्यांनी रातोरात 16 तारखेला 1 लक्ष रुपये जास्त देण्याचं कबूल केलं आणि 1 लक्ष रुपये यांच्याकडे पाठवलं. सर, 19 तारखेला शिवजयंती होती. शिवजयंतीचा कार्यक्रम करताना सर्व सदस्यांची तातडीची मिटिंग लावायला पाहिजे होती आणि त्या मिटिंग घेऊन कसा कार्यक्रमाचं नियोजन करायचं, खर्च कुठं कसा करायचा याचं नियोजन करावं लागत होतं. या BDOसांनी कुणालाही विश्वासात घेतलं नाही, मनमानी कारभार केला आणि ते पैसे जे आले ते आपले परत गेले. आणि जर आलेले खर्चित पैसे अखर्चित राहिले तर त्याला काय म्हणायचं? आपण कामी 5 लक्ष रुपयाची मागणी करतोय आणि आलेले 3 लाखापैकी 1 लाख रुपये मला खर्च करता आले नाही तर पुढच्या वर्षी आम्ही 10 लक्ष रुपयाची मागणी करणार होतो, ती आमच्या मागणीला काय किंमत राहणार? म्हणजे यांनी आम्हाला विश्वासात घेऊन ते पैसे खर्च करावं लागत होते, ते खर्च झाले नाहीत, त्यामुळे ते परत पाठवावं लागतं आणि हे सभागृहाला मान्य झालं नाही. म्हणून संपूर्ण सभागृहाच्या वतीनं सौ ललिताताई चव्हाण यांनी सूचना मांडली का BDOंच्या विरोधात आपल्याला ठराव मंजूर करायचा. त्याला अनुवादक आमचे पंचायत समिती सदस्य रमेश खुडे यांनी दिलं आणि तो सर्वानुमते त्या दिवशीच्या सभागृहामध्ये सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे.
सतीश गाढवे यांनी जुन्नर तालुका हागणदारी मुक्त झाला असं घोषित पण केलं होतं. वस्तुस्थिती मात्र तशी नव्हती. असं असताना गाढवे साहेब जुन्नर तालुका हागणदारी मुक्त झाला असं कसं सांगू शकतात?
सर, ते पेपरवर बोलतात, प्रत्यक्ष पाहून बोलत नाही. त्यांनी 2000 अगोदरच्या जी माहिती आहे ती माहिती गोळा करून पेपर ग्रामसेवकांना विचारतात आणि त्याच्यावर ते सांगतात का आमचा हागणदारी मुक्त तालुका झाला. प्रत्यक्षात आज पाहिलं तर मला वाटतं बऱ्याच ठिकाणी शौचालयाचा नाही आहे लोकांची, काहींची पडल्यात, काहींची ज्यावेळी 2 भावांचं वाटप होतं त्यावेळेला सुद्धा शौचालय नसतं. मग त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, फुकट आव्हान आणून सांगायची काही गरज नाही आणि तेच आम्हाला मान्य नाही, म्हणून तर आम्ही त्यांच्या विरोधात ठराव करतोय. सर, दुसरं सांगायचं असं म्हणजे ज्या वेळेला ग्रामसभा एखाद्या सरपंच महिला किंवा ग्रामपंचायत असती त्यांना ग्रामसभा ग्रामस्थांना घ्यावंसं वाटतं आणि सरपंच ऐकत नाहीत, ती ग्रामसभा घेत नाहीत, त्यावेळी BDOला अधिकार असतो विशेष ग्रामसभा लावण्याचा. त्यासाठी 100 ते 150 सह्या असं एक सह्यांचा प्रस्ताव तयार करायचा, BDOंक द्यायचा आणि त्याच्यावर BDOनी स्वतः जाऊन ती ग्रामसेवा दाखल करायची असती, लावायची असती. खामुंडी गावच्या 150 लोकांच्या सह्यांचा कागद BDO पुढे आला. BDOंनी सांगितलं ग्रामसभा घ्यायला तुम्ही 150 लोकांच्या सह्या आणा. 150 लोकांच्या सह्या घेऊन आल्या, BDOंनी सांगितलं तुम्ही मतदाराच्या 50% जास्त सह्या आणा. सर, हा GR कुठे ते आम्हालाही अजून माहीत नाही. BDOंनी आम्हाला दाखवावं, कारण आमच्या माहितीप्रमाणे साधारणतः 100 ते 150 जर लोकांची मागणी असेल तर विशेष ग्रामसभा घेण्याचा अधिकार BDOंना असतो आणि ते टाळतात. याचा अर्थ जनतेची कामं होऊ नयेत का? जनतेला ज्या काही त्यांच्या समस्या मांडायच्या ग्रामसभाच घ्यायची नाही, म्हणजे पाठीशी नक्की कुणाला घालतात? सरपंचांना घालतात, ग्रामसेवकांना घालतात का जनतेला अनाठाई अडचणीत आणून आज जनतेची पिळवणूक करतात? असा आमच्या मनात म्हणजे संशय उभा राहिलेला आहे.
सतीश गाढवे यांनी सदस्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार केल्याची पण चर्चा आहे, तुम्ही काय सांगाल?
सर, तक्रार केली अशी चर्चा आहे, पण पोलीस स्टेशनहून कुणाला बोलावलं नाही. तक्रार माझ्याच विरोधात केली असं जनता म्हणती, पण मला काय पोलीस स्टेशनहून कुठलंही बोलावणं किंवा सविस्तर काही माहिती मिळालेली नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत मला काही माहीत नाही तोपर्यंत मी त्यावर काही बोलू शकत नाही.
अकार्यक्षम सतीश गाढवे हे जुन्नर पंचायत समितीमध्ये नको अशा प्रकारची तक्रार खासदार शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा केली, असं पण आहे किंवा ते काय सांगाल?
सर, त्यांनी पण ठराव काय केले ते आम्हाला नक्की माहीत नाही. आम्ही सभागृहामध्ये जो ठराव घेतला आहे तो आमच्या सभापतींच्या अध्यक्षतेखाली घेतलेला आहे. त्याच्यामुळं खासदार साहेबांनी त्यांना फोनवर काहीतरी त्यांची चर्चा झालेली, कारण यांचं कामकाज चांगलं नाही किंवा पंचायत समितीला ज्यावेळेस सभापती उपसभापती यांचा एक फ्लेक्ससुद्धा लागले नाही. आमचे 7 जिल्हा परिषद सदस्य, 7 जिल्हा परिषद सदस्यांनी नाही जिल्हा परिषद सदस्य 7 आहेत जुन्नर तालुक्याचे, हा एकूण 7 आहेत.
पंचायत समिती सदस्य हा एकूण
आम्ही सर्वानुमते सांगत होतो का सर्वांचे त्या फ्लेक्सवर फोटो लावा आणि पंचायत समिती सभापती उपसभापती आणि सदस्य यांचे फोटो लावा, 4दा फ्लेक्स लावा. जुन्नर तालुक्यात ज्या आपल्या सदस्यांनी आपल्याला जास्त निधी दिला आहे त्यांचा कुठेही फोटो नाही, कुठेही फ्लेक्स नाही, असा कारभार करण्याची यांना गरज काय? आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचे जे फोटो लावली ते सुद्धा त्याला लोखंडी स्टीलची बनवून लावायला पाहिजे. साहेब, ते फ्लेक्स असे त्या कमानीवर बांधले होती, त्या अध्यक्षांचे असे मुंडकं बांधल्यासारखं वाटत होतं. आम्हाला पाहिल्यानंतर त्याची लाज वाटली किंवा खासदार साहेबांना राग आला, कारण असे नाही करायला पाहिजे, फ्लेक्स चांगले लावले पाहिजेत. त्यामुळे त्यांची काय चर्चा झाली असेल ते आमच्यासमोर काय झालेली नाही.
अधिकारी आणि पदाधिकारी यांचा समन्वय पाहिजे. समन्वय राहिला तरच विकास होऊ शकतो. समजा सतीश गाढवेंना बदललं, दुसरा BDO आला तरी पुन्हा बेचपाडे 55, कुठंतरी आपण हे दोन पावलं मागं यावं असं वाटत नाही?
सर, आम्ही 2 पावलं नाही, आम्ही 4 पावलं मागे जनतेच्या विकासासाठी. पण अधिकारी जर ते ऐकत नाही, मनमानी कारभार करत असतील तर कसं करणार? साहेब, मिटिंग न घेता जुन्नर तालुक्यामध्ये शिवजयंती साजरी करायची हे कुणाला पटल? उपसभापती, सभापती यांना आणि सदस्यांना एक अति तातडीची मिटिंग लावण्याची गरज असते आणि ती मिटिंग लावून सर्वांना विश्वासात घेऊन काय कार्यक्रम ठेवायची, कशी ठेवायची याची मिटिंग व्हायला पाहिजे होती.
ती जर झाली असती तर ह्या वेळच आली नसती. मग शिवजयंतीला महत्त्व, शिवाजी महाराजांच्या जयंतीचे पैसे मागं जातात तर बाकी जनतेचे नुकसान किती होत असेल हा विचार करण्याची गरज आहे. जर आपल्याला 3 लक्ष रुपये खर्च करता येत नाही वेळेत, ते बाकी अधिकाऱ्यांना किंवा काय सांगणार, काही कामं वेळेत व्हायला पाहिजेत, यांचे पैसे परत जातील, यांना कुठलंही काम वेळेत करता येत नाही. सर, गेल्या वर्षीचा निधी आपला 3% अपंगांचा निधी परत गेला. यांच्या सदस्य ज्या पाठीमागचे असतील त्यांच्या काळातला तो निधी होता, तो त्या BDOंची जबाबदारी होती की तो खर्चित राहू नये, यांनी तो परत पाठवला. म्हणजे यांचं सदस्यांचं कंट्रोलिंग करून यांनी तो कुठंतरी खर्च करायला पाहिजे होता, तो केला नाही, तोही निधी मागे गेला. आणि आम्हाला यापुढं असं वाटतं का असे जर निधी मागे जात राहिली तर जनतेची नुकसान होईल आणि जनतेने आम्हाला निवडून दिले, जनतेचा आम्ही विश्वासघात करायला नको किंवा जनतेची चूक झाली असं वाटू नये. निधी कमी पडला तर चालेल पण मागं गेला नाही पाहिजे, अशी आमच्या सर्व सभागृहाची अपेक्षा असते आणि त्याला पात्र आमचे BDO sir होत नाहीत, म्हणून आम्ही सर्वानुमते हा ठराव केलेला आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
सतीश गाढवे यांचं काम नेहमी वादातीत राहिलेलं आहे. स्वतःला मिस्टर क्लीन समजणारे गाढवे जुन्नर तालुक्यातील जनतेवर अन्याय करतात, अशा प्रकारची तक्रार जुन्नर पंचायत समितीच्या सदस्यांची, सभापतींची आहे. या विभागाचे खासदार शिवाजीराव आढळराव यांची पण असल्याची समजते. अशा प्रकारचं जर काम तुम्ही करत असाल आणि काम चुकारपणा काम करत असाल तर तुमच्यावर कारवाई व्हायला हवी. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.